आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सिक्युरिटीज मार्केट्स कोड बिल 2025 सादर केलं. भारतीय शेअर बाजाराशी संबंधित सर्व कायद्यांचं एकत्रीकरण करून त्यामध्ये सुधारणा करणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. हे विधेयक पुढल्या छाननीसाठी आर्थिक विषयावरच्या संसदीय स्थायी समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव सीतारामन यांनी मांडला. विधेयक मांडण्यापूर्वी काँग्रेसचे मनीष तिवारी आणि द्रमुकचे अरुण नेहरू यांनी विधेयक मांडायला विरोध केला होता. आदिवासी समाजाच्या मुलांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी देशभरात 440 एकलव्य आदर्श निवासी शाळा कार्यरत असल्याचं आदिवासी कल्याण मंत्री जुआल ओराम यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान पुरवणी प्रश्नांना उत्तर देताना सांगितलं. सरकारनं 63,000 आदिवासी गावांचा विकास करण्यासाठी एकूण 80,000 कोटी रुपये खर्चाचं धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केलं असून विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांच्या उन्नतीसाठी PM जनमन योजना सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. 2029 सालापर्यंत देशाचं संरक्षण उत्पादन दुप्पट करून ते 3 लाख कोटी रुपयांवर नेण्याचं भारताचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय मंत्री डॉ. मनसुख मांडवीय यांनी सांगितलं. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेला संबोधित करत होते. देशानं संरक्षण उत्पादनात लक्षणीय वाढ नोंदवली असून ते 1,50,000 कोटी रुपयांवर पोचलं असल्याचं त्यांनी सांगितलं. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या ॲप आधारित खासगी वाहतूक कंपन्यांच्या बाईक टॅक्सीबाबत राज्य परिवहन प्राधिकरण निर्णय घेईल, अशी माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल दिली. कल्याण इथं एका बाईक टॅक्सी चालकानं महिला प्रवाशाचा विनयभंग केल्याची घटना घडली होती. या घटनेच्या पार्श्वभूमीवर काल मंत्रालयात झालेल्या आढावा बैठकीनंतर सरनाईक बोलत होते. आज दिनांक 18 डिसेंबर रोजी प्रधान न्यायाधीश, जिल्हा आणि सत्र न्यायालय नागपूर यांच्या ईमेलवर अनोळखी व्यक्तीकडून जिल्हा आणि सत्र न्यायालय परिसरात बॉम्ब पेरल्याची आणि दुपारी 2 वाजेपर्यंत विस्फोट करण्याची धमकी असलेला संदेश आला. त्यानंतर संबंधित यंत्रणांकडून सखोल तपास सुरू असून आवश्यक सर्व सुरक्षा उपाय अंमलात आणण्यात आले आहे. या दरम्यान न्यायालयातील कामकाज सुरळीत सुरू राहिलं. प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेनं गाडी क्रमांक 26101 पुणे अजनी वंदे भारत एक्सप्रेसच्या सार्वजनिक वेळापत्रात अंशतः सुधारणा करण्यास मान्यता दिली आहे. सुधारित वेळापत्रकानुसार 26 डिसेंबरपासून ही गाडी अकोला, बडनेरा आणि वर्धा स्थानकांवर पूर्वीपेक्षा काही मिनिटं आधी आगमन आणि प्रस्थान करेल. या बदलांमुळे वेळेची बचत होऊन गाडीची वेळ पालन क्षमता आणि प्रवासी कनेक्टिव्हिटी सुधारणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.